शहरात मोकाट कुत्र्यांनी उच्चांत मांडला आहे. 2 महिन्यापूर्वी मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका चिमुरडीचा बळी गेला आहे. या घटनेनंतर अनेक राजकीय पक्षांनी आवाज उठविला. तसेच सामाजिक कार्यकर्त्या प्रभादेवी परदेशी यांनी मनपाला टाळे ठोकण्याचा इशाराही दिला होता. मात्र लवकरच श्वान निर्बीजीकरण सुरू होईल अशी लेखी हमी मनपाने दिली होती. परंतु मनपा वेळकाढूपणा करत असल्याचे व झोपेचे सोंग घेतलेल्या मनपाला जागे करण्यासाठी प्रभादेवी परदेशी यांनी आज रोजी आयुक्तांच्या दालनात चक्क श्वान नेले. या अनपेक्षित आंदोलनामुळे मनपा प्रशासनाची चांगलीच ताळंबळ उडाली.
पर्यंत आमचे लोक, हे बघा मॅडम, ही मुलगी मेली, हिला पण भरपाई द्या आता तुम्ही तुमच्या खात्यातून 25 लाख रुपये. आम्ही मागणीच तशी केलेली आहे. मॅडम, तिला किती 32-35 तुकडे केले त्या मुलीचे, माहिती आहे ना तुम्हाला? 2 महिन्यापूर्वी किती सहन करायचं मॅडम आम्ही? आज आम्ही आयुक्त मॅडमकडे आलो होतो कुत्र्यांसंदर्भात. हे तेजस वसावे, तेजस राहतेचं कुटुंब आहे. 1 वर्षाची जी बालिका नुकतीच बोरसेनगर, गोंदू रोड येथील बोरसेनगरमध्ये वारली, तिची भरपाई करण्यासाठी आम्ही मागणी केलेली 25 लाखाची. दुसरं असं, त्या दरवेळेस आम्हाला मेनका गांधींचा प्रश्न देता, म्हणून आज आम्ही पालिकेत कुत्रे घेऊन आलेलो आहे. 600-700, महिन्याला 600-700 लोकांना चावा असतो, ते सर्व तातडीने बंद व्हायलाच पाहिजे. आणि मला तरी वाटतं आज जे कुत्रे आणून मी पालिकेत दिलेले आहे त्यांना गिफ्ट, त्याच्यामुळे ते बंद होईल. आणि आज महापालिकेने जो आम्हाला रोष दाखवलेला आहे तो काही आम्हाला योग्य वाटलेला नाही आहे, कारण की लोकांचे रोज जीव जातात. रॅबीजचा एकही इंजेक्शन तुम्हाला आजच्या तारखेला जुन्या दवाखाना, जुना सिव्हिल हॉस्पिटल असेल किंवा मोठं सिव्हिल हॉस्पिटल असेल, लेकरांचे इतके दुर्दैवी हाल होत आहे. तर महापालिकेने आता डोळे नाही उघडले, याच्यापेक्षा भयंकर आंदोलन करेल, पूर्ण महापालिकेला घेराव टाकेल मी. आणि संपूर्ण जेवढे लोक शहरात आहे ज्यांच्या कुटुंबियांना चावा झालेला आहे, त्यांचा सर्वे आमचा चालूच आहे, त्यांना घेऊन आम्ही इथे येणार आहोत. आणि आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आता तरी या गोष्टीचा विचार करावा आणि तातडीने कुत्र्यांपासून जो चावा होतो त्याच्यापासून शहरवासियांना, जे आपले लोक 11 गावं ॲड झालेले, त्यांच्यासह शहरातला एकही भाग असा नाही आहे की जिथे कुत्र्यांचा चावा मोठ्या प्रमाणात होत नाही, तरी पण त्यांनी तातडीने दखल घ्यावी.